पूर्ण असं काय दिवाळीच आहे आमच्या इकडं. फटाके वगैरे सर्व फोडतात बघा, फटाक्यांचा आवाज येत असेल. आणि इकडे पण पणत्या वगैरे लागल्या होत्या, आम्ही इकडे पण पणत्या लावल्यात. इकडे लाईट तुम्हाला सांगितले, लाइटिंग केली होती.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे 22 जानेवारी. तर मित्रांनो आज आहे ayodhyaला श्री राम मंदिराचं उद्घाटन. तर मित्रांनो आज त्यानिमित्त आपल्या इकडे बघा सगळे फुगे वगैरे डेकोरेशन झाले आणि इकडे आपला स्पीकरसुद्धा लागलेला आहे आणि इकडे जाळी आहे ना, तर त्याला आपण रात्रीची लाइटिंग लावलेली होती, तर आता बंद आहे. तर मित्रांनो आज आई आपल्याला puran poli बनवून देणार आहे. तर चला मित्रांनो पुरणपोळीची थोडीशी रेसिपी पाहूया, चला. तर इकडे आईने घेतलं आहे मैद्याचं पीठ, हे बघा, आणि त्याच्यामध्ये काय मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ, म्हणजे चव पण लागेल त्याच्यामुळं.
मीठ चवीनुसार, चव पण लागेल.
हे ते मिक्स करायला लागेल ना, ते काय करायचं, त्या काय पाणी टाकायचं.
हां, याच्यात मिक्स करायचं. पाणी आधी डालडा टाकायचा गरम.
अच्छा, गरम केलेला डालडा, हे बघा, म्हणजे त्या डालड्यामध्ये मिक्स करायचं,
हां, पाणी घ्यायचं थोडं नंतर, आधी डालड्यात हे घ्यायचं असं मळून.
मळून घ्यायचं डालड्यामध्ये.
हां, डालड्यात म्हणजे नरम होतं.
अच्छा, नरम होतात पुरणपोळ्या, नरम होतात ना मग.
हां,
गरम असेल ना डालडा?
गरम आहे, थंड झाला जरा, आहे गरम.
हां
हे असं थोडं दूध घ्यायचं.
हां, हे थोडंसं दूध, म्हणजे आता भिजलं पाहिजे ना पूर्ण, मैदा भिजला पाहिजे तेवढं दूध घ्यायचं, म्हणजे पाणी नाही टाकायचं दुधामध्ये.
हां, भिजलं पाहिजे. हो. हां, पाणी नाही टाकायचं.
अच्छा, दुधामध्येच मिक्स करायचं.
चांगल्या होतात नरम नरम ते चांगले, चामट नाही होत.
हां, हे झाले ना, मळून झाले एकदम नरम नरम झाले.
हा, झाला आता मळून.
दाखव जरा.
हे बघ,
हां, नरम नरम झाले, चांगलं मळून घ्यायचं.
चांगलं मळून घ्यायला लागतं.
तर इकडे बघता आपलं पूर्ण पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे आहे ती म्हणजे चण्याची डाळ.
डाळ शिजवलेली आहे चण्याची, गूळ वेलची.
आणि याच्यामध्ये अजून काय टाकलं आहे काय? गूळ आणि वेलची टाकले आणि शिजवून घेतले ना.
हा, शिजवून घेतलेली आहे.
याला पाणी कसं सुटलं?
गुळ आहे ना, हा, गुळाचं पाणी आहे.
गुळाचं. अच्छा, गुळाचं पाणी आहे. तर हे आपल्याला पाट्यावर चेचून घ्यायचं आहे ना, वाटून घ्यायचं एकदम, थोडं थोडं वाटायचं.
वाटून घ्यायचं ते.
आणि ह्याचं काय बनणार आपल्याला पुरण ना.
पुरण होतं,
अच्छा, हे पुरण बनणार, मस्त.
पुरण नरम होतं.
पुरण पण नरम होतो ना.
हा, पुरण पण नरम आणि लाटायला पण चांगले आहे.
हां,
बारीक वाटायला लागतं.
तर इकडे बघता अर्ध्या लाटून झालेल्या आहेत पुरणपोळ्या. आणि त्याच्यानंतर इकडे बघा आई तयार करते अजून एक, तर तुम्हाला दाखवतो कशी.
आई तयार करते.
तर हे पीठ घेतले ना याच्यातलं, आणि याच्या आतमध्ये कसं करायचं, गोल गोल करायचं.
हा, असं गोल गोल करायचं, त्याच्यात पीठ पुरण भरायचं.
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग याच्या आतमध्ये पुरण टाकायचं. हे
पुरण टाकायचं.
प्रमाण असतं ना, थोडं कमीच टाकायचं ना.
कमीच टाकायचं आपल्याला, लय मोठ्या नाही करायचे.
हां हां, छोटे छोटे करायचे. बघा आई बनवते मस्तपैकी. हे असं बंद करायचं मोदकासारखं.
हां, असं मोदकासारखं घ्यायचं तर बंद करायचं.
मोदक पण आपण असंच बनवतो ना.
हो, असंच बनवतात.
हां, आणि त्याचं हे लाटायचं,
नाही लाटायचं असं.
सिम्पल आहे त्याचं. आणि असं बंद झालं की उलटे करायचे.
मग आपण उलटे करायचे बा.
हे जे बंद केलेले बाजू खाली करायची ना.
हां, हे असे लाटायचे.
हां, हलक्या हाताने लाटायची की.
हलकी आता चपाती लाटाव तशी असं.
हां, मग याला पीठ वगैरे लावायला लागतं काय? कोणतं पीठ लावायचं? मैदाच ना?
नाही, तांदळाचं घेतलं.
तांदळाचं पीठ, मैदा नाही लावायचा.
हां, मैदा नाही लावत.
तर इकडे शेकवायचं काम चालू आहे आता. आपल्या पुरणपोळ्या लाटून झाल्या ना, आता शेकवायचं काम चालू आहे.
आता शेकवायचं आहे.
तवा पण आपला गरम झाला आहे ना.
चांगला गरम झालेला आहे.
बघा कसे फोड फोड आले एकदम. तर लगेच शेकल्या की आपण गरमागरम खायला घेणार मस्तपैकी.
गरम गरम चांगले लागतात.
बघा. तर इकडे बघताय दूध आणि आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. टेस्ट बघूया करून मस्तपैकी. मस्तपैकी ही गेली दुधामध्ये. इकडं आपले बटाट्याची भाजी पण आहे मस्तपैकी. तोंडाला पाणी सुटले. या मस्त झाले, गोड गोड. खूप दिवसानंतर. आपण कधी बनवली होती मम्मी?
गौरी.
गणपती.
हा, गणपतीच्या टायमाला.
गणपतीच्या टायमाला गौरीच्या वेळेस बनवलेली होती, तेव्हा खाल्ली होती. त्याच्यानंतर आता खातोय. या दुधासोबत एकदम भारी लागते. पप्पा कशी झाले? छान ना? आई सुद्धा आहे.
मस्त झाली.
मस्त झाले ना?
मग.
चला पुरणपोळी खायला या. तर मित्रांनो दुपारचं जेवण तर झालं आणि आता मी आहे बाहेर आमच्या गॅलरीमध्ये. इकडे बघताय पूर्ण लाइटिंग दाखवण्यासाठी बोललो व्हिडिओ रात्री एंड करूया. तर तुम्हाला आमच्या घराच्या बाहेरची लाइटिंग दाखवतो पूर्ण. हे बघा इकडे स्वस्तिक पूर्ण काढले आणि इकडे पण पूर्ण मस्त दिसते पूर्ण. असं काय दिवाळीच आहे आमच्या इकडं. फटाके वगैरे सर्व फोडतात बघा, फटाक्यांचा आवाज येत असेल. आणि इकडे पण पंत्या वगैरे लागल्या होत्या, आम्ही इकडे पण पंत्या लावल्यात. इकडे लाईट तुम्हाला सांगितले, लाइटिंग केली होती आम्ही पूर्ण वरपर्यंत. इकडे फुगे लावलेत, इकडे फुग्यांची माळा लावली आहे, पूर्ण पूर्ण माळा सजवलाय आम्ही. हे बघा वरती, इकडे वरती पण केले, इकडे लिफ्ट आहे, लिफ्टला सजवले तर. आणि इकडे पूर्ण लाइटिंग आहे. हे बघा. तर आता स्पीकर बंद केला आहे कारण दिवसभर चालू होता ना त्याच्यामुळं. बघा किती भारी दिसते. तर मित्रांनो आमच्या इथे तर पूर्ण दिवाळीचं वातावरण वाटतंय, एकदम दिवाळी, जसं काय दिवाळीच आहे. आणि आज आपण पूर्ण व्हिडिओ बनवला होता पुरणपोळीचा आणि पूर्ण आजची जे काय असेल ना तो ओव्हरऑल तो व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. चला.